Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे श्रीगोंद्यावरती विशेष लक्ष आहे. त्यांनी पारनेरचे प्रशांत गायकवाड यांना हटवून जिल्हा अध्यक्षपदी बाळासाहेब नाहटा यांची नियुक्ती केली आहे. तर नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे यांना प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देत श्रीगोंदेकरांना पक्षामध्ये झुकतं माप दिलंय. यामध्ये अनुराधा नागवडे यांची देखील यापूर्वीचा राष्ट्रवादीच्या जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली होती. या नियुक्त्या प्रदेश अध्यक्ष सुनील तटकरे यांनी केल्या आहेत. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरती ही पदं देण्यात आली आहेत. त्यामुळे तालुक्यामध्ये महायुतीचं वजन वाढणार आहे. अनुराधा नागवडे यांना देखील विधानसभेला उमेदवारी संदर्भात शब्द दिल्याचे बोललं जात आहे. दरम्यान अजित पवार यांची तयारी विधानसभेची तर नाही ना, असाच प्रश्न आता उपस्थित केला जातोय. सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी 24 तास, श्रीगोंदा.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.